ते सांगतील तशाप्रमाणे पत्र येत आम्हाला आमच्या मनाप्रमाणे पत्रही नको आमच्या न्याया करा यासाठी आम्ही आलेलो आहे आमच्या मागण्या मंजूर करून आम्हाला न्याय द्या एवढच विषय आपला आणि हीच लक्ष झाली आपली

<गली> चार वाजता आदिवासी विभागाचे त्यांचे सचिव यांची चार वाजता लागलेली म्हणे त्यात आम्ही बोला साहेबांचा सन्मान करू त्याच्या बाजूला मिटिंग परंतु आम्हाला भेटी नको आश्वासन आम्हाला मिटिंगचा पत्र द्या पत्र देतात त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून तर आदिवासी का पत्र दिलं जात नाही विश्वास आहे पण राज्यकर्त्यांवर राजकीय लोकांवर इथून आमचं आंदोलन आणून पाडण्यासाठी हे तोंडी आश्वासन देतील आणि आमचं आंदोलन टाकतील त्याच्यामुळं आता आमच्या सोबत कोणी चाल खेळायचा प्रयत्न करू नये कारण गरिमय कावा आमच्या पासून तयार झालेला आहे गरिमय गावा काय असतो हे आम्हाला माहित आहे आम्ही इंग्रजांना फळोखी करून सोडलेलं इंग्रजांना आदिवासी भागात राज्य नाही करून दिलं आम्ही तीर कामांनी गलोवरच्या माध्यमातून त्यांना आकारलेली नाही त्याच्यामुळं आमच्याशी कोणी छेल करायचा चाल करायचा प्रयत्न करू नये एवढीच विनंती आहे किती लोक जाणार आहे सिस्टम काय पोलीस प्रशासन ते लोक असतील बाकीचे आंदोलन पत्र आल्यानंतर आपण दिशा आली पत्र नाही आलं पत्र आल्या पत्र आल्यानंतर मग आपण असा विषय हो इथं आता आणि त्यांनी अध्यक्ष राघोजी बांगरेचा पुतळा पुढे नेऊ दिला नाही त्याच्यामुळे आम्ही थांबलेलं अध्यक्ष राघोजी बांगरे या सायद्रीचा दहाण्या वाघाला आम्ही पुढे घेऊन जाऊ नक्कीच देऊ आम्ही राज्यातून आमच्या नाही माझ्यासोबत फोन होत नाही आता तू बोला साहेब संपर्क झालेला आहे आता बघूया बोलल्या पंधरा आता तसं पत्राची व्यवस्था करू नाही पत्राची व्यवस्था केली तर चार पाच जर गाजर असेल आम्हाला दाखवलेलं त्यांनी तर आम्ही गाजर त्यांचं घ्यायला तयार नाही परंतु तुम्हाला नक्कीच या मीडियाच्या माध्यमातून कि माध्यमातून एक सांगतो मी त्यांना की जमीन आमची आहे ना या जमिनीवर आम्ही नमकी आज गाजराची शेती लावून हे गाजर खरंच आम्ही गाजराच्या इड गाजर सगळं आम्ही हिरळ लावून टाकू माती बिती आणून रस्त्यावरच गाजर लावू गाजर काय असं असत दाखवून देऊ आम्ही पहिला गॅजेट लागू